मी डिस्कवरी चॅनल बघू लागलो, त्या टायमाला एक वाघ हरणाच्या मागं लागला. जीवाच्या आकांतानं दोघंही पळत होते. पुन्हा हरणानं त्या डोंगरावर खाली उडी घेतली, सोबत त्या वाघाने डोंगरावरून खाली उडी घेतली. त्या वाघानं त्या हरणा पकडलं. त्यांनी जीवनाची रिस्क घेतली वाघानं, एक टायमाचं किंवा दोन टायमाचं पोट भरण्यासाठी. तर आज माणसाकडं एका महिन्याची पगार जर झाली तर 6 महिने जगू शकतंय, एवढा पैसा आहे. वा माणूस वाघापेक्षाही डोकेबाज आहे. पण आज माणूस तरीही प्रयत्न करून कुणाला तरी गाडावा, कुणाला तरी लुबाडावा, कुणाचे तरी जास्तीत जास्त पैसे कमावा. कशासाठी? पृथ्वीतलावर आलात, जर कुणाच्या तरी कामाला बी या आणि थोडंसं जगून बी घ्या. नुसता पैसा पैसा करून काही वरी जाताना आपण पैसा घेऊन जाणार नाही. त्यामुळे थोडे जगायचे प्रयत्न करा. आपण लय भारी आहेत, आपण हत्ती वाघापेक्षा ताकदवर आहेत आणि कॅम्प्युटरपेक्षा आपण दिमागबाज आहेत. कारण की सगळ्याला आपण बनवलं आहे, कमीत कमी कॅम्प्युटरला तर बनवलं आहे. त्यामुळे जगायला शिका, बाकीच्या गोष्टीला लय पैसा पैसा करू नका. Okay, bye.